तुला दिलं ना?
रडायचं काय म्हणजे आतापासून अशी करायला लागली, आमचा जीव नाही का त्याच्यावरती येऊन गेली नाही म्हणजे मी आतापासून ही पोरांना अशी करायला लागली.
अरे पण तुला दिलं ना. मग मी मी कोणाला ओरडलो? तसं नाही करायचा.
तुम्ही आईची साईड गेला, माझी साईड नाही गेला, बरोबर आहे. हा राग आई बोलत तेव्हा बोलले का एक शब्दाने तरी?
तसं काय नाही. आई
हा,
कोणाला काय बोलू, कोणाला बोलू?
काय बोलली मी तुला?
माझी बाजू घेतच नाही तुम्ही, समजलं ना?
नाही नाही, पोराला हिसकडून घ्यायचं नाही, माझ्यासारखी मग वाईट कोण नाही.
ते एकदम वाईट गोष्ट.
कधी पोराला जर माझ्यावर असं झिटकवलं असतं माझ्यासारखी वाईट कोण नाही.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, कालचा ब्लॉग तुम्ही बघितला. मी प्रतिभाबरोबर गेलो होतो थिएटरला. प्रतिभाचा उपवास होता आणि मी समोसे खाल्ले होते, दोन समोसे खाल्ले आणि नंतर मग घरी आलो. तर माहीत नाही काय झालं, माझ्या पोटामध्ये गडबड झाली, एकदम पोट दुखायला लागलं माझं आणि लूज मोशन चालू झाले कडकमध्ये. आणि विषय असा झाला मित्रांनो, रात्री खूप गंभीर विषय झाला. वेदांत जो आहे त्याचा अभ्यास घेत होती प्रतिभा. मी गेलो होतो बाहेर. मी आलो रात्री दहा वाजता घरी. वेदांत, आई आणि प्रतिभा बेडरूममध्ये होते. वेदांतला शिकवत होते आर काढायला. आर काढत होता ना बेटा तू? हां हां, व्हेरी गुड. आर काढायला शिकवत होते, पण वेदांत काय आर काढत नव्हता. मी आलो आणि मग मी आलो तर आई बेडरूममधून बाहेर आली, बोलली संजोग आला तर संजोग त्याचा अभ्यास घेईल, कारण तो ऐकत नाही. तर मी वेदांतला प्रेमाने सांगतो तर ऐकत नव्हता. तर मी त्याला थोडंसं दम देत होतो वेदांतला, थोडा मारायची ॲक्टिंग करत होतो त्याला. त्याला थोडंसं म्हणजे बोलतात ना, घाबरवत होतो की बाबा बरोबर अभ्यास कर, नाही तर तुला हे देणार ते देणार, असं माझ्या गोष्टी चालू होत्या. वेदांत जोर जोरात रडत होता, आई आई, कारण आई त्याला प्रेमाने शिकवत होती आणि मी त्याला घाईवर घेत होतो. मग प्रतिभा पण मला ओरडायला लागली, त्याला मारू नका, त्याला ओरडू नका. अरे पण मला माहिती आहे ना त्याला मी कुठपर्यंत मारतोय, कुठपर्यंत ओरडतोय, या सगळ्या गोष्टी होत होत्या आमच्या दोघांमध्ये तिथे. तर विषय असा झाला, आई आली बेडरूममध्ये. आई बेडरूममध्ये आली आणि बेडरूममध्ये आल्याच्यानंतर वेदांत जोरजोरात रडत होता. आता जोरजोरात मुलांचं माहिती आहे कटिंग, डोळ्यातून तर आसू नाही, पण कटिंग अशी टाकणार जसं का त्यांना कोणीतरी मारलंय जोरात. आई आई, कारण की प्रतिभा अभ्यास घेत होती आणि मी त्याला ओरडत होतो की अभ्यास कर. मग त्याला आता कोण आहे चांगला त्याच्यासाठी, तर आई. आई समजून सांगत होती. मग आई आई करत होता तर आई हॉलमधून बेडरूममध्ये गेली. बेडरूममध्ये गेली नंतर आई प्रतिभाला बोलत होती की रोज त्याचा अभ्यास घ्यायचा. तर प्रतिभा बोलते, हो आई मी घेते रोज अभ्यास. म्हणजे आरडाओरड चालू होती या दोघांची. तिथे मी शांत होतो कारण या दोघांची काय बाचाबाच चालू होती. बाचाबाच म्हणजे आई सांगत होती, प्रतिभा ओरडत होती, जे सत्य आहे ते. तर विषय मग असं झाला की प्रतिभा जोरजोरात ओरडायला लागली आईच्या अंगावर. मग आई तिला बोलली, तू हळू बोल, तू जास्त जोरात माझ्याबरोबर बोलू नको. आता हे दोघी बोलत नाही एक दिवसांची. प्रतिभा खाली गेले कारण कचरा टाकला होता, डब्बा बाहेरच ठेवला होता गेटवरती. तर आता ते आणायला गेले, येईल थोड्या वेळात.
घेऊन आली मी, डबा घेऊन आली.
घेऊन आली काय?
हा तो मामा बोलला की दुपारपासून डबा बाहेरच पडलाय.
वेदांतला जेव्हा घेऊन गेलो दहा वाजता स्कूलमध्ये, तेव्हा तो डब्बा आम्ही कचरा डब्बा कचरा टाकून, काय कुठे डब्बा?
दहा वाजता नाही गेले, समजलं ना?
मग किती वाजता वेदांतला घेऊन किती वाजता गेलो आपण स्कूलला?
बारा वाजता नेले. सकाळी नाही नेला, डब्बा बारा वाजता साडेबाराला गेलो.
मग म्हणजे वेदांतला घ्यायला गेलो तेव्हा ना साडेबाराला गेलो, तो डब्बा खालीच होता. मला खरंच माहित नव्हतं डब्बा आणला का नाही. प्रतिभा गेली आणायला, तर आई आता बोलते की आणला. आता हा विषय बघा, आई त्या प्रतिभाला बोलत होती की बाबा तुला प्रतिभा समजत नाही काय, त्याचा वन टू टेन त्याच्याकडून लिहून घे. आणि आईने स्वतःनी त्याच्या त्याचा वन टू टेन लिहून घेतले. ठीक आहे, स्कूलमध्ये अभ्यास करतो पण घरामध्ये पण तो वन टू थ्री फोर असा वन टू टेन पर्यंत स्वतः लिहायचा, पण आता तो नाईन विसरलाय लिहायचा. तर आई बडबड करत होती प्रतिभाला की काय ग तू शिकवत नाही त्याला, तू थोडं दहा मिनिटं लक्ष दे त्याच्याकडे. तर प्रतिभा बोलते ओ आई मी शिकवते असं तसं. मग आई बोलते मग तू शिकवते तो वन टू टेन का विसरला, तो मधला नाईन लिहायचा कसा काय विसरला? असं यांची हुज्जत चालू होती. आणि हुज्जत चालू होता होता वेदांतीच्या वेदांतची तर कटिंग होती, चेहरा आई आई करत. मग काय आई त्याला वेदांतला घेते अशी की बाबा सुजल नव्हता तर सुजल तू पण ऐक आता.
हां हां
आई अशी वेदांतला तिने असं पकडलेलं ना वेदांतला, असं बसवलेलं मांडीवर प्रतिभाने, असं मांडीवर बसवलं.
हां हां. कोणी कोणी? हां हां.
मग आई अशी आली, आई बोलली चल वेदांत, ही सोडतच नाही प्रतिभा, आणि तो आई आई करतोय.
जाम धरून एकदम ठेवलाय. बोलते नाही नाही द्या मी त्याचा अभ्यास घेते, नाही नाही मी त्याचा अभ्यास. अरे काय अभ्यास घेतेस प्रतिभा, हा त्यासाठी तू पाच मिनिटं नाही देऊ शकत काय सांग बघू. आणि त्याला वन टू शिकवलं दहा पर्यंत झालं. आता मला काय इंग्लिश येतोय काय जेवढं येतं. हे बघ, हे पण आणलंय, कुठे गेलं तो बुक?
या बाई इथे
हे बघ आता हे इंग्लिशमध्ये आहे. हे आता मी त्याला काय बोलणार, हे फिश फिश येतो बोलायला. आता हे दुसरं काय ते इंग्लिशमध्ये मी काय बोलू तर शकत नाही, मला येऊ शकत नाही. मग हे मॅडम बोलली, तिच्या नातीचं होतं, मॅडमच्याच बोलली जा वेदांत केले का, म्हणून मी असे हे अक्षर आणली. आता ते मला काय समजतं, याला काय गर्ल म्हणतात, याला काय म्हणतात. तर हे आता इंग्लिश तू पंधरावी शिकलीस तर असं बोलतं हे ग्लज आहे, हे किती आहे, तू असं थोडं थोडं घे ना त्याच्याकडनं अभ्यास करून. आता ते लेवण बिवण मला काही येत नाही. मग आता हिने तेवढा घ्यायचा ना वेदांत. अरे पाच मिनिटं त्यासाठी तू देऊ शकत नाही काय सांग बघू. आता आम्ही काय इंग्लिशमधनं शिकून आलोय काय,
आता विषय असा काय झाला माहितीये, विषय असा झाला की टीचर जे बुकमध्ये लिहून पाठवतात होमवर्क की बाबा के करून घ्या, जे करून घ्या, ती तेवढेच करते, त्याच्यानंतर भूल जा पिक्चर.
दुसरं कायच नाही करत तर मी बोलणारच ना.
हा मग आईचं म्हणणं आईचं म्हणणं असं आहे की थोडाफार तरी त्याचा पाच मिनिटं एक्स्ट्रा अभ्यास घे.
आता काय आम्ही शिकलेलं आहे काय? अरे पाच मिनिटं काम करू नकोस, मी ते काम करेल पाच मिनिटाचं, पण त्याला घेऊन प्रेमाने बस तू.
पाच मिनिटं काय, एक टाइम ठेवा. एक दुपारच्या नंतर शाळेतून आल्यावर जेवण बिवण झालं तीन वाजता त्याला बसवा, एक तास घ्या, संध्याकाळचा एक तास घ्या.
मग अरे दोन दोन तर घ्या जरा, वन टू वन टू हे शिकला त्याला काढायला.
हा, दोन मिनिटं घेतला झाला, तसा नाही होत अभ्यास.
तो अजून लहान आहे, त्याला काय समजतं.
मग तरच तो घेणार, असं थोडी आहे.
आपण जर गोडीने घेतला काढला तर तो काढेल ना. हा त्याला काय समजते अजून सांग. पण आपण पण घरात अभ्यास घेतला पाहिजे ना. मला राग आला, मी म्हणली दे पोराला. मी म्हणली कधी पोराला जर माझ्यावर असा झिटकवला असतं, माझ्यासारखी वाईट कोण नाही.
मला लय रात्री राग आलेला. हे तर बोलत चल आपण जाऊ राहायला दुसरीकडं.
पप्पांचे पप्पा उगाचच बोलतात मी जातो राहायला.
मग काय रोज रोजचा काय आहे साला,
मग
बाबा रोज रोज थोडी असा हिसाब आहे.
सकाळ संध्याकाळचा हेच चाललं तुमचा, दुसरा काय आहे?
काय चाललंय एवढीशा गोष्टीवर तुम्ही बोलणार की आम्ही जातो दुसरीकडे, काय इझी आहे का दुसरीकडे राहायला, दोन दोन घर करायला?
मग सकाळचा सकाळचा बी तसाच आहे, संध्याकाळचा बी तसाच आहे, तेच होणार एक दिवस, दुसरा काय तुमचं सोड.
तर विषय असा आला की वेदांतला बघा असा पकडला, असा प्रतिभाने असा पकडलाय आणि तो बोलत होता, आई आई आई. आता तो आईकडे चाललाय ना, ही त्याला आई आई त्याला बोलते, अगं दे,
हा.
अगं तू अशी काय करते, दे मला त्याला.
हा.
नाही देणार, जावा तुम्ही, मी घेतो त्याला.
अरे असं घेऊन बसलं तर मी तर रडतोय आई आई.
हा हा.
तर मी दे तिकडे दे, अगं दे. मला राग आला. मी काय का पोराला अशी करतेस, तो पोरगा एवढा हमसा हमसा रडतोय, तो येतोय माझ्याकडे, तू मला माझ्याकडे देत नाही, तुझा पोरगा म्हणून तो आमच्याकडे देत नाही का?
हा
आम्ही काय लोक आहे काय?
तर असा रात्री विषय झाला मजबूत आणि टिकावमध्ये. तर
मला एवढा वाईट वाटला रात्री, माहिती आहे काय?
ए प्रतिभा इथे ये. जा रडायचं काय त्याच्यामध्ये, तुला दिलं ना.
रडायचं काय म्हणजे आतापासून अशी करायला लागली, आमचा जीव नाही का त्याच्यावरती?
अरे पण तुला दिलं ना, मग मी मी कोणाला ओरडलो?
तू ओरडला तिलाच.
हा मग ए प्रतिभा इथे ये.
हे बघ, शिकवायच्या बाबतीत आपण इंटरेस्ट घ्यायचा नाही, ते दोघांनाच इंटरेस्ट घ्यायला सांगायचं. शिकल नाही शिकल त्याचा प्रश्न आहे तो, समजलं?
प्रतिभा
अरे असं नाही, होमवर्क दिला शाळेत ना तेवढाच करून नाही घ्यायचा.
हां, मग
अरे पुढे पण बस ना थोडीशी, कोण नसलं तर बस ना तू त्याच्याजवळ.
टाइम कसा बी काढायचा आणि त्याला शिकवायचा, आपण काय बोलायचं नाही, बस.
हा अरे एबीसीडी नाही आता ए बी ए बी हे दोन वळी घे तू दोन तीन दिवस, पाच सहा दिवस.
काय प्रतिभा हेच झालं ना काल?
हा हे करते काय ती विचारा तिला बघू.
काल हेच झालं का नाही सांग मला. जे आम्ही काय बोललो ते खोटं आहे का? तुझ्या साईड नाही घेतली किंवा आई खोट?
तुम्ही घेत नाही का अभ्यास सांगता तुम्ही?
अरे तू काय घेते माहितीये प्रतिभा अभ्यास?
तू काय घेतेस अभ्यास प्रतिभा सांग?
जे टीचर लोक देतात ना ते फक्त पेज,
मग ते सांगतात,
तेच लिहून घेते.
तेच त्याच्या व्यतिरिक्त तू दोन मिनिटं बस आणि तू हात पकडून त्याचं सगळं करते.
मग तेच त्याला सांग ना हे तसं करायचं.
त्याला एकट्याला तर लिहायला सांग काहीतरी. मी काल बघितलं तुझं ते के, तू मी त्याला ओरडतोय आणि तू त्याला जवळ घेऊन के असं हाताला पकडून एकदम कट टू कट के.
के नव्हता लिहित, आर लिहिलेला.
त्या टीचर लोकांना कळणार ना की बाबा ही काय करते.
अगं ते पण के आर काय पण असून दे, पण हाताने घेऊन लिहित होते ना बाळा, हे बघ असं करायचं, हे बघ हे असं करायचं, तू अशी सांग ना त्याला.
मग हा
तो नाईन पण विसरला, तो नाईन पण आता पहिला दहा पर्यंत मी त्याला झिरो झिरो करून शनी एक लिवायला सांगितला, नाईन झिरो करून एक असं हे करायला सांगितलं.
तर प्रतिभा चुकली तेव्हा स्टँडिंग लाईन
आता ते मला सेंडिंग पण नाही समजत, सेंडिंग कशाला बोलतात, स्लीपिंग कशाला बोलतात.
आणि स्लीपिंग लाईन
तर तोच कधी आई ह्याला नाही शिपिंग बोलत, ह्याला अशी स्टँडिंग बोलतात, तोच मला बोलतो. आता मला काय समजतंय, पण तेवढं तर मी घेते, पण तेवढं तू घे ना, तू पंधरावी शिकलीस ना, पोराचा अभ्यास घ्यायचा कोणाचा असतं?
ते सगळं आहे जाऊ दे, विषय फक्त एकच गोष्ट आहे.
आणि मी सांगते पोराला कधी पण मला बोलायचं नाही आणि पोराला हिसकडून घ्यायचं नाही, माझ्यासारखी मग वाईट कोण नाही.
हा ते एकदम वाईट गोष्ट आहे, असं पोरांवरती राहा, असं पोराला द्यायचं नाही. मी स्वतः डोळ्याने बघितला.
पोरगा येतोय, पोरगा माझ्याकडे तर अशी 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 करते, मला राग आला.
हा
मी पोराविषयी अशी करू नका, मी माझ्या डोक्याला असंच केलं सरळ.
हा बरोबर आहे. मग मी पण बोललो तेव्हा, मी बोललो बरोबर आहे आई तुझं.
आता पोरगा एवढा पप्पावर मस्ती करतोय, तर मोबाईल मध्ये सारखा बघतोय, तर मस्ती करतोय, किती त्या पप्पाला मारतोय माहितीये का बाबाला त्याच्या.
हा म्हणजे एक शब्द नाही तो माणूस करणार आणि तू आमच्यावर ना पोराला अशी हिसकावून घेशील काय?
हे चुकीचं आहे. परत मला ही गोष्ट दिसली नाही पाहिजे. ऑन the spot त्यावेळेला नशीब मी होतो, नाही तर जर प्रतिभाने मला काय उलटा सुलटा सांगितलं असतं किंवा
मी कशाला उलटा सुलटा सांगू? आणि तुम्ही एवढं मला आई बोलत तेव्हा बोलले का एक शब्दाने तरी? हा,
कोणाला काय बोलू, कोणाला बोलू,
काय बोलली मी तुला?
माझी बाजू घेतच नाही तुम्ही, समजलं ना?
ना
आणि तुझी काय साईड घेऊ त्यावेळेला, तू त्या पोराला अशी हिचकावतेस.
त्यांनी बघितली ना गंमत कशी झाली ती.
मग
अरे तो लहान आहे बच्चा, त्याला काय काय टेन्शन होती मग?
त्याची चुकी एवढीच झाली की तो आईकडे जात होता, तू त्याला देत नव्हती म्हणून आई तुझ्यावर भडकली. बस, ह्या परत झाली नाही पाहिजे ही गोष्ट, समजलं का? आता ह्याच जागेवर जर तुझ्या आई वडील त्याला घेतात आणि मी जर बोललो नाही घ्यायचं नाही घ्यायचं, त्यांना राग येणार ना? सांग, ते लोक जीव लावतात वेदांतला.
सकाळी मी बाई चपाती पण घेऊन गेली नाही माहितीये. मी आतापासून ही पोरं नाशी करायला लागली.
तसं नाही करायचं बाबा, म्हातारे
माझ्यापासून जरा पण तू पोरांच्यावर तर लक्षात ठेव.
म्हातारी माणसं दुखावतात या गोष्टीवर ना प्रतिभा, समजलं का?
तू बस. ए आई आज मी हे काम नाही करत, वेदांतला घेऊन बसते. अरे मी काम करते, जो पण आहे माझ्या देवाने ताकद दिले मला, मी करल काम, पण पोराचा अभ्यास घे. दो एक अर्धा तास जरी बस, बी नाही येत ना वेदांत, बी असा काढ. आता पोराला दहा दहा वेळा सांगायला लागतं काढायला, तर त्यांना लगेच येतं काय, बी असा काढ, बी तसा काढ. आणि तेवढाच अभ्यास करणार टीचरने दिलेला ना तेवढाच.
पण असंच काढतो आणि तेवढंच मग
चला हे होमवर्क दिलंय, हे होमवर्क काढ. मी बोल अगं प्रतिभा हे सांग ना ह्याला काय बोलतात, तेव्हा प्रतिभा मोबाईल हा त्याला हे बोलतात.
हो, मोबाईल पण नाही बघा तुम्ही, काय पण बोला.
नाही काल काल बघत प्रतिभा,
काल पण म्हणजे बघितलं आणि लगेच केलं ना तुम्ही, असं नका बोलू हा, पहिली सांगते नाही.
पण काय पण असू नाही नाही मी मी खरं ते बोलली
नाही नको.
मी घेते
प्रतिभा.
बाबा काल मी जे माझ्या डोळ्यांनी
ते घेते बोलणार, जावा तिकडं, मला नका बोलू.
तू तुझं तुझं खरं बोल,
बघितलं, ऐक ऐक,
मी माझं नाही खरं
खोटं बोलू नको.
मी जे काल डोळ्यांनी बघितलं
खरं, समजलं ना? तुम्ही आईची साईड घेणार, माझी साईड नाही घेणार, बरोबर आहे.
तसं काय नाही.
हा राहू दे,
आई बघ, आई
आईची साईड कशाला घेऊ चांगलं बद्दल.
नको राहू दे.
बघ, बायको पण त्याला प्यायला नाही, आई पण प्यायला आहे, पण त्यांनी काल बघितलं म्हणून तो तुला बोलला नाही तर बोलला नसता.
हा मग मी काल बघितलं स्वतःहून, समजलं ना? काल समोरून मी बघितलं तुम्ही अशा हरकत केली. तसं का करायचं असेल
काय दोघींना झगडा होतं मी त्याला सांगत सुद्धा नाही माहितीये काय.
मी पण नाही सांगत, मी पण नाही
हा
संध्याला सांगितलं, संध्या बोलते आई असं असं झालं म्हणून, पण रात्रीचा असा एवढा झाला बरं झाला तो होता.
सांगत, समजलं ना?
मी होतो म्हणून बरं झालं ना, नाही तर मला काय माहिती.
माझा एकदम तापला डोका मित्र डायरेक्ट असा करून टाकला. मग म्हणजे ते पोराले
ते तर माझ्या समोरच केलं बोल तू, तसं काय नाही. जाऊ दे, पाणी आण, पाणी आण लवकर प्रतिभा, पाणी आण. तर मित्रांनो ह्या असे विषय होत असतात, म्हणजे वादावाद जो आहे तो छोट्या छोट्या क्षुल्लक कारणावरून एवढा मोठा वाद होतो. तर असे विषय असतात मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टीवरून मोठे मोठे वाद झाले नाही पाहिजे, म्हणून इथेच कंट्रोल करा त्यावेळेला. नाही तर त्यावेळेला मी जर प्रतिभाची साईड घेतली असती, आई तू कशाला प्रतिभाला ओरडली, तू कशाला प्रतिभाला असं केलं, मग झाला हिचा पण चालू झालं असतं आणि ही माझ्यावर आली असती काय. पण चुकी जी चूक आहे ती चूक आहे,
मग आली असती ना, बरोबर ना?
बरोबर.
बरोबर. मी कशाला तिला काय बोलू किंवा हिला काय,
हा.
माझी चूक निघाली तर मला बोल ना आई तू चु- चुकतेस कुठं तरी.
मग नाही. मला असं वाटलं तर मी सरळ बोलतो की बाबा हे तुमची चुकी आहे, कोणाची चुकी असेल मी डायरेक्ट बोलतो, मी काय कोणाची साईड घेत नाही, कोण काय लाडोबा नाही बाबा इथे.
मग
तर परत नेक्स्ट टाइम जर वेदांतला घेऊन तू जर असं केला प्रतिभा, तर लक्षात ठेव मग मी मध्ये येणार नाही मग तुमच्या, मग तुम्ही दोघं बघून घ्या. घरामध्ये रुसवे फुगवे नाही पाहिजे. आता त्या संध्याताईचा अॅनिव्हर्सरी आहे सुजलच्या मम्मीची, तर तिकडे आता जायचं आहे.
आता जाणारच आहे ना तिच्या अॅनिव्हर्सरीला, रुसवा फुगा करून काय करू?
मग ते बोलते मी येणार नाही.
ती ती तिचं ती बघून घेल मग यायचं की नाही ते यायचं. तिला कोणी काय बोललंय नाही.
हा तुला कोण हे नाही केलंय, समजलं ना?
मग
भांडणं आपली आहेत, आपल्यातच ठेवायची, त्यांच्या बरोबर नाही झाली की त्यांच्या इथे नाही जायचं असं नाहीये.
मग ते कसे आपल्या फंक्शनला येतच राहतात ती लोक.
हा तुझ्यावर आहे आता यायचं का नाही, तुला काय कोण जबरदस्ती करणार नाही. परत ही गोष्ट झाली नाही पाहिजे वेदांतला घेऊन, आताच सांगते. बाकीच्या गोष्टी ठीक आहे, ते वेदांतला घेऊन जर वेदांत आई बापांकडे जात असेल तर त्यांना नुसतं खेचून ताकद नाही लावायची. काल माझ्या डोळ्यांनी मी बघितलं तर मला नाही पटलं, तेव्हा मी तुला ओरडलो काल, म्हणून आईने तुला ओरडली म्हणून मी पण काय आईला बोललो नाही, म्हणलं बरोबर आहे.
आपण शिकवणार तर ते मूल शिकणार ना. आपण बरोबर येडा, मग तो पण बोल तू येडा. आपण बोल किती छान आहे, किती छान बोलतो, किती मस्त राहतो, तो पण तेच शब्द वापरल ना.
आज अॅनिव्हर्सरी आहे भाऊजींची आणि बहिणींची लग्नाची अॅनिव्हर्सरी, तर तिकडे जाऊन मी त्यांना एक असं गिफ्ट देणार आहे की त्यांनी विचार पण केला नसेल. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ बघाल अॅनिव्हर्सरीचा ह्याच्यानंतरचा, तर तुम्हाला पण तो गिफ्ट खूप आवडणार आहे आणि तुम्ही प्रत्येकाला न बोलता हा गिफ्ट शेअर करणार की बाबा संजोग भाऊंनी हा गिफ्ट त्यांच्या बहिणीला आणि भाऊजींना दिला, तो कसा वाटला कमेंटमध्ये नक्की तुम्ही सांगणार त्यावेळेला. आणि हा व्हिडिओ जो आहे, ही गोष्ट जर काल घडली होती सेम टू सेम आता अशी रिपीट झालेली आहे, आईच्या मनात राहिलेली नाही ती गोष्ट, तर आईने सांगून टाकलं, आईने आईचं जे काय राग होता तो व्यक्त केलेला आहे. आणि प्रतिभा तुला पण कळलं असेल काय करायचं काय नाही, तर आता परत ही गोष्ट झाली नाही पाहिजे. तर चला घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.